चला आता सगळ्यांचा सगळ्यांचा एकत्रित आवाज बघूया आपण, तेवढा येतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मला ना इथे आल्यानंतर ही शाळा मला भयानक आवडते, कारण तुम्हाला सांगू का काय आहे ते, या शाळेमध्ये ना वेगवेगळ्या गोष्टी शिकवतात. तुम्हाला ना एक टाळ्या वाजवायची पण एक वेगळी पद्धत काहीतरी शिकवली असं मला कळलंय, ते आपण करूया का? हा. ए बाळांनो, ए ऐका, तो काय पक्षी आहे का उडत उडत आलाय तुमच्याकडे? तो सगळे त्याला हात दाखवताय, असं करायचं नाही हा. आता आपण काय करणार आहोत, आपण शिवस्तुती इथे म्हणणार आहोत. त्यावेळेला हा ड्रोन फिरणार सगळीकडे, त्यावेळेला आपण शिवस्तुती म्हणायची आहे. या ड्रोनकडे लक्ष द्यायचं, या ड्रोनकडे लक्ष द्यायचं. हा शाबाश, लक्षात ठेवा हा सगळ्यांनी. हा आता ती नवीन पद्धत टाळ्या वाजवण्याची काय आहे ती आपण सुरू करूया. हा अशी एक दोन तीन सुरू.
वा वा वा, बास बास. कोण कोण तयार आहे वर्ल्ड रेकॉर्ड करायला? वा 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 वा, खरंच आहे यार. सगळे ही सरस्वती विद्या मंदिरची सगळी पोरं म्हणजे एक दोन तीन चार सरस्वतीची पोरं हुशार तसंच आहे एकदम. वा, चला आता आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या मालिकेतील कलाकार सुद्धा तुमच्या भेटीला आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण रंगमंचावरती बोलवणार आहोत. वा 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 वा.
झी परिवारात अ, परत एकदा आलोय मी, त्याचा मला खरंच खूप खूप आनंद आहे.
बरं, आज इथे आता दोन हजार प्लस विद्यार्थी इथे उपस्थित आहेत, बरोबर आहे की नाही?
येस,
हा, आणि यांच्याबरोबर आता आपण शिवस्तुती म्हणणार आहोत, बरोबर आहे की नाही? त्याचा आपण रेकॉर्ड करणार आहोत. एक स्पेशली या सरस्वती विद्या मंदिर मध्ये येऊन तुला कसं वाटतंय?
कमळीचा रेकॉर्ड खूप छान वाटतंय. शाळेतल्या सगळ्या आठवणी परत एकदा रिलीव्ह करतोय असं वाटतंय. या सगळ्या मुलांकडे बघून आत्ता यांना नक्की कसला आनंद झालेला असणार आहे ते सगळं मला कळतंय.
<laughs> वा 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 वा. आणि तुला एक गोष्ट सांगू का, झी मराठीने हीच शाळा का निवडली याचंही एक मुख्य कारण असं आहे, कारण zee marathi सुद्धा नेहमी आपल्या मराठी भाषेला आपण काय म्हणूया ना की आपण प्रोत्साहन देत असते. नेहमी मराठी भाषेला जपता कसं येईल, आपण अनेक वेळा म्हणत असतो की यार मराठी भाषा जपली पाहिजे, जपली पाहिजे, पण ते जपण्यासाठी zee marathi प्रयत्न करत असते. आणि ही सरस्वती विद्या मंदिर ही शाळा सुद्धा मराठी भाषा जपण्यासाठी प्रयत्न करत असते. यातलं मराठी माध्यमांमध्ये ऍडमिशन्स मिळत नाहीत विद्यार्थ्यांना, अशी मला असं वाटतं महाराष्ट्रातली ही एकमेव शाळा असेल, बरोबर आहे की नाही? सो म्हणूनच झी मराठीने सुद्धा खास या शाळेची निवड केलेली आहे. तर अशा शाळेमध्ये येऊन सुद्धा तुला कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान, खूप गोड मुलं आहेत सगळी. आणि I am sure की आज आपण सगळे इकडे अ, शिवस्तुती म्हणणार आहोत आणि सगळ्यांनी एकदम खणखणीत आवाजात, आणि जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलात की नाही कमळी कशी एकदम खणखणीत आवाजात म्हणते, तसंच सगळ्यांनी खणखणीत आवाजात आज आपण शिवस्तुती म्हणायची.
वा वा वा. चला, गप्पा बिप्पा झाल्या ना आता, आता या दोघांना पाठवून देऊया.
अरे मग काय आता? कोण? ती बघ, ती छोटी कमळी म्हणते तिच्यावर. आता हिच्यावर गप्पा मारायच्या तुला. अच्छा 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 अच्छा, बर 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 बरं. आता या सगळ्यांना तुझ्याबरोबर गप्पा मारायच्याच आहेत, पण आता मला सांग बरं, सगळ्यात पहिल्यांदा तुला इथे येऊन कसं वाटतं आणि आज हा वर्ल्ड रेकॉर्ड होतोय, बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्यांच्या बरोबर तू वर्ल्ड रेकॉर्ड करतेस असं आपण म्हणूया, बरोबर आहे ना? तर करेक्ट आहे ना?
करेक्ट आहे.
तुला कसं वाटतंय आज आपला एक वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा होतोय?
मला खूप खूप आनंद होतो इथे येऊन.
वा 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 वा. शंभर विद्यार्थ्यांना तू सायकल सुद्धा वाटलीस, बरोबर आहे ना? तर तो तो एक अनुभव कसा होता?
तो तो खूप म्हणजे मी विसरूच शकत नाही. म्हणजे मी आता दोन दिवसापूर्वी जाऊन आले आणि त्या मुली जेव्हा सायकल घ्यायला येत होत्या, त्यांच्या डोळ्यात इतका आनंद होता की आम्हाला सायकल मिळाली, कारण अ, त्या खूप लांब राहतात आणि अ, त्यांना सोय नाही आहे ट्रान्सपोर्टेशनची काहीच, म्हणजे बस येते नाही येते, पाऊस आहे, सो त्यांना स्कूल शाळेत पोचायला खूप असं म्हणजे खूप स्ट्रगल करत त्यांना पोचावं लागतं.
बरोबर आहे,
आणि तेव्हा त्यांचे पॅरेंट्स पण सोबत होते जेव्हा त्यांनी सायकल वाटप करत होतो आम्ही तेव्हा, तर त्या त्यांचं असं होतं की आम्ही पुरवू शकलो नाही आमच्या मुलांना, पण अ, तुम्ही अ, तुम्ही पुरवल्या सायकल आणि ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
आणि त्यांच्या डोळ्यात मला खूप आनंद दिसतच होता.
वा, इथे आणि त्या मॅडमना इथे आमंत्रित करूया. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे संजय नार्वेकर आणि सुषमा नार्वेकर मॅडम यांचं.
खूप छान. या अगोदरही झी मराठीच्या सिरियल प्रमोशनसाठी आपण पंढरपूरला रेकॉर्ड केला होता आणि सावळ्याची जणू सावली, येस.
सावली, बरोबर.
आणि आता पुन्हा एकदा आपण कमळी या सिरियलच्या निमित्ताने एक पुन्हा एकदा वर्ल्ड रेकॉर्ड स्थापन करणार आहोत. आणि मला सांगायला खूप आनंद वाटेल की झी मराठीने आतापर्यंत आपल्या मराठी संस्कृतीला, परंपरेला आणि मराठी भाषेला उत्तमोत्तम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर झी मराठीचं हे जे कार्य आहे ते खूपच स्तुत्य उपक्रम आहे आणि आम्हाला या कार्यक्रमाचा भाग व्हायला खूपच आनंद वाटतोय. आणि त्या निमित्ताने कमळी मालिकेच्या मॅमला आणि सरांनाही in advance all the best आणि भरपूर शुभेच्छा.
वा
आणि सर्व विद्यार्थ्यांना आणि सरस्वती विद्यालय मंदिरांचे ट्रस्टी, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांना या रेकॉर्डसाठी भरभरून शुभेच्छा, ऑल the best. Shivstuti खूप दणक्यात झाली पाहिजे की जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात याचा आवाज निनादला पाहिजे. सो ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
वा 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 वा.
छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वाभिमानानं अभिमानानं जगायला शिकवलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी. आणि याची शिवस्तुती याचा एक प्रोमो झी मराठीनं बनवला आणि तो इतका सगळ्यांना आवडला, प्रचंड आवडला सगळ्यांना. आणि म्हणूनच झी मराठीनं हा वर्ल्ड रेकॉर्ड आता आपण करूया असं ठरवलं आणि मग निवड झाली ती सरस्वती विद्या मंदिर स्कूलची. बरोबर आहे की नाही? सर सर काही बोलतच नाहीयेत. सर तुम्ही काय मॅडमच्या समोर काहीच नाही. हा सुद्धा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे सर. पुरुष पुरुष बोलू शकत नाहीत महिलांच्या समोर. आपण सर तुम्ही काय बोलाल या अतिशय आनंदाच्या क्षणी?
सुषमा मिस चीफ एडिटर यांनी सांगितल्याप्रमाणे अ, झीचा हा दुसरा वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि खरोखरच अ, संस्कृती टिकवण्याचं काम झीकडून होत आहे आणि आपण सगळे ह्याचे साक्षीदार आहोत.
वा,
म्हणजे बालपणापासूनच अ, मुलांवर हे संस्कार व्हावेत ही खूप इच्छा आहे.
बरोबर.
आणि कमळी सिरियलचा प्रोमो कोडही आम्ही पाहिला.
वा वा
दणक्यामध्ये वन टेकमध्ये मॅमने जी शिवस्तुती म्हटलेली आहे ती खरोखरच वाखाणण्याजोगं आहे.
वा.
तर माझी ही इच्छा आहे की खूप मोठे व्हा, पण समाजामध्ये वावरताना आपली संस्कृती ही तुम्ही टिकवून ठेवा आणि जगाच्या कानाकोपऱ्यात. त्यामुळे आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सगळे तयार आहात आता वर्ल्ड रेकॉर्ड साठी? आता कोणाकोणाची पाठ आहे ही शिवस्तुती त्यांनी या बरं. येता मला मी मी बोलवतो त्यांनी मला ती ती तुम्ही तुम्ही जरा मदत करा बरं. कोणाकोणाला वरती एक एक चार जण मला फक्त वरती पाठवा.
इंद्रजिमी जंप पर,
बाण सुरंभ रावण सुदंब पर रघुकुल राजे बळबली बापन शंकर नाभ चौसठ बाप रामजी राजे रामजी राजे दाबा दंड पर चिंता महंत पर चौथे पर जय जय राजे तेज संसार सफर कन्या सफर तमल जपन सफर शेर शिवराजे शेर शिवराजे. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एलईडी दिसतोय सगळ्यांना? चला सुरू करूया आपण. एक दोन तीन. आता कमळी तू सुरू करायचं, सगळी सूत्र तुझ्या हातात.
इंद्रजिमी जंप पर, बाणवसु वंप पर, रावणस दंप पर, रघुकुल राज है, पौन बारी बाह पर,
शंभुरती नाह पर, जो सहस्त्र बाह पर, राम द्विजराज है. दावा ध्रुव दंड पर, सीता मृग झुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम हंस पर, कर्ण जिमी कंस पर, त्यो मलिच्छ वंश पर, से शिवराज है. जय शिवाजी.
वा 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 वा. हे ज्यांनी आपसूक ज्याच्या तोंडून आलं जय भवानी आणि जय शिवाजी, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. हा आपल्या मनामध्ये असलेला छत्रपती शिवाजी महाराजांप्रतीचा अभिमान आहे, प्रेम आहे आणि खऱ्या अर्थानं आपण शिवाजी महाराज की जय. भवानी,
पर जैसे मृगराज है, तेज तम अंस पर, कन्न जिमी कंस पर, त्यो मलिच्छ वंश पर, से शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, हर हर. चला आता सर
छत्रपती शिवाजी महाराजांना अर्पण करण्यात आलेली भव्य शिवस्तुती थ्री थाउजंड प्लस पार्टिसिपेंट्सनी आज इथे सरस्वती विद्या मंदिरमध्ये पठण केलेली आहे आणि हा एक वर्ल्ड रेकॉर्ड अनाऊन्स म्हणून एक रजिस्टर झालेला आहे.
आपल्या शाळेला हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आपण सरांना विचारूया की त्यांना कसं वाटतं. जरा जोरदार टाळ्या आपल्या शाळेला. मिळणार आहे. जरा एकदा जोरदार टाळ्या. हा.